श्रीगोंदा तालुक्यातील चिखली कोरेगावच्या शिवारावर वन विभागाच्या जागेतील गारगोटी उत्खनन करून चोरून नेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मात्र 6 डिसेंबर रोजी चोरीचा हा प्रकार घडलेला असताना वन विभागाने 27 डिसेंबर रोजी अज्ञात तस्करांविरोधात गुन्हा नोंदवलाय. त्यामुळे वन विभागाला गुन्हा नोंदवण्यास 21 दिवसांचा कालावधी का लागतो? या प्रकरणात काही गौडबंगाल आहे का? याबाबत आता उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. गारगोटीला आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मोठी मागणी आहे. चोरीस गेलेल्या गारगोटीची किंमत लाखांच्या घरात वर्तविली जाते. वन विभागाचे हे क्षेत्र माळढोक अभयारण्यासाठी आरक्षित आहे. आरक्षित जागेत वाहन घेऊन जाण्यास प्रतिबंध करण्यात आलेला आहे. मात्र चिखलीच्या हद्दीत वन विभागाच्या गट क्रमांक 58 मधील जागेत गारगोटी तस्करांनी जेसीबीच्या साहाय्याने 11 मीटर लांब, 6 मीटर रुंद आणि 2 मीटर खोलीचा एक मोठा खड्डा खोदून तस्करांनी गारगोटीचा मोठा साठा चोरून नेलाय. मात्र वन विभागाला विचारणा केली असता असा काहीच प्रकार घडला नसल्याचे सुरुवातीला सांगण्यात आले होते. मात्र या गोष्टीची मोठी वाच्यता झाल्यानंतर वन विभागाने अज्ञात तस्करांविरुद्ध गुन्हा दाखल केल्याने सर्व प्रकारच संशयाच्या भोवऱ्यात अडकला आहे. विशेष म्हणजे 5 फेब्रुवारी 2016 रोजीही याच गटातून उत्खनन करून गारगोटी लंपास करण्यात आली होती. त्यावेळीही अनोळखी तस्करांविरोधात गुन्हा दाखल झाला होता. त्याचाही तपास अजून लागलेला नाही. प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, श्रीगोंदा.